नमस्कार मंडळी, Mee Snehal चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज बाबूला घातलेला आहे कृष्णाचा ड्रेस, कारण आज आहे दहीहंडी गोपाळकाला. गोपाळकाला निमित्त तुमच्याही घरामध्ये चिमुकल्यांनी छान कृष्णाचा ड्रेस घातला असेल, गोपाळकाला छान आनंदामध्ये साजरी केली असेल अशी आशा करते. परीसुद्धा तिकडे आहे आणि तिनेसुद्धा छान घागरा घातलेला होता, राधा झाली होती ती आज. तर तिचेसुद्धा काही फोटोज मी व्हिडिओच्या शेवटी पोस्ट करेन. आणि अशा उत्साहामध्ये आमचासुद्धा गोपाळकालेचा दिवस गेलेला आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि एका कमेंटबद्दल पण बोलणार होते मी व्हिडिओमध्ये, ते सुद्धा पुढे पोस्ट केलेलं आहे, तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघा, म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला सुद्धा क्लिअर होतील. हा रडायला लागलाय तोवर.
साऊंड नंतर टाकायचं.
तर आज आम्ही बनवत आहोत काजू मसाला आणि हा पण रडायला लागला, त्यामुळे याला सुद्धा किचनमध्ये आणलेला आहे, है ना बाबू? तर इथं उभे काप केलेले आहेत कांद्याचे, त्याचबरोबर आता टोमॅटोचे सुद्धा उभे काप करून घेत आहेत. लसूण त्यांना मी सोलून ऑलरेडी दिलेला आहे आणि अद्रकसुद्धा छोटा तुकडा लागेल तर तिथे दिलेला आहे चॉपिंगसाठी. इकडे भाजणार की इकडे? इथं घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, लसूण, इकडे अद्रक घेतलेला आहे आणि इथं लाल मिरची सुद्धा घेतलेली आहे, बघू शकता. तेलामध्ये हे सगळ्या गोष्टी जाणार आहेत. दाखवते त्यांना, कांदा टाकला, टोमॅटो घातलेला आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्रच असं छान फ्राय करायचं आहे, शॅलो फ्राय. म्हणजे त्यातलं जे वास असतात ना ते निघून जातात आणि एकदम छान टेस्ट बनते. आम्हाला याच्यामध्ये काजू टाकणार आहे ग्रेव्हीमध्ये भाजलेले नाही ना, तर ह्या पद्धतीनं करतायत आज अमोल, कारण मी बाबूला घेतलेला आहे.
नाही.
आणि that's it, एवढ्याच गोष्टी लागतात, पण टेस्टला एकदम अप्रतिम होते ही रेसिपी. या अशा प्रकारे छानसं असं त्याला परत, तर हे सगळं थंड व्हायला ठेवायचं आहे आणि याची छानशी ग्रेव्ही बनवायची आहे आपल्याला. पनीरसाठी सुद्धा सेम रेसिपी ट्राय केली ना तरी सुद्धा चालेल, मशरूम सुद्धा बनवू शकता त्या या ग्रेव्हीमध्ये. मग ते काजू जास्त नाही झालेले,
तूच म्हणले किती जास्त पाहिजे.
ते डबल केले असते तर अजून तवाच भरला असता तो. हे करून घेऊ काय मी बनव,
ते आता त्यातले अर्धे तर करत करत संपणार.
ते तुम्ही खाणार ना, त्याच्यामुळे एवढे टाकलेत काय आधीच. थोडं गार होतंय कारण इकडचा दरवाजा उघडा आहे, त्याच्यामुळे हवा सुटली भरपूर. काय खाताय? काजू?
क्रिस्पी झाले का बघ रे.
हो का?
तर हे काजू बाजूला करून घ्यायचे आणि हे सगळी ग्रेव्ही बनवत आहे मी, बाकी सगळ्या गोष्टी टाकून, कांदा वगैरे. काजू खात खातच करायला लागते का रेसिपी?
हो.
हां, नाहीतर चांगली होत नसेल.
होय.
हां, <laughs> तूप कधी घालणार आहे ते?
सोडवा करायचं नंतर
मध्ये घातलेलं आहे तेल, तमालपत्र, जिरे,
चांगले उकळून घ्यायचे.
सगळी टाकायची ना ग्रेव्ही त्यात, वाया घालवायचं नाही काही,
हम्म. ते राहिल्यानंतर गरम पाणी टाकून घ्यायचं.
घ्यायचं.
आता हलवून घ्यायचं,
ही ग्रेव्ही एकदम व्यवस्थित भाजून घ्यायची, अगदी व्यवस्थित. ग्रेव्ही कच्ची राहिली तर रेसिपी बिघडली.
चव लागत नाही.
पनीर मसाला टाकते त्याच्यामध्ये, मॅगी मसाला घालू, मॅगी मसाला टाकते बघा, हळद, मीठ.
त्यानंतर हळद,
हा मसाला छान भाजून घेतलेला आहे. आता तर इथे बघू शकताय छानपैकी मसाला भाजलेला आहे. आता याच्यामध्ये जाणार आहे आपलं कोल्हापूरचं लाल तिखट, कोल्हापुरी चटणी. हम्म. तर एक एक चमचा आपण इथं कोल्हापुरी लाल तिखट, कोल्हापुरी चटणी टाकलेली आहे आणि ते सगळं छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ही जी ग्रेव्ही आहे ती खूप कमी दिसत असेल क्वांटिटी, यामध्ये पाणी टाकल्यानंतर त्याची क्वांटिटी तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला याच्यामध्ये तूप घालायचं आहे अजून, त्यामुळे थोडंसं तेल आम्ही कमी वापरलेलं आहे आज. गरम पाणी जाणार आहे.
पाणी मिक्सराचं भांडं जरा दोन यात टाकून घे.
खिडकी उघडायला लागेल का?
पावसात
कलर वगैरे बघू शकता, अगदी छान आलेला आहे ग्रेव्हीला. वास सुद्धा छान यायला लागलाय, छान वास येतोय. बाबू परत रडायला लागला तर मी त्याला इकडेच घेऊन आले मग आतमध्ये किचनमध्ये. आणि अशा प्रकारे ही रेसिपी कंप्लीट होत आहे. आणि आता त्याला छान अशी उकळी आल्यानंतर हे फ्राय केलेले काजूसुद्धा त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर इथं पाणी आपल्याला गरजेनुसार ॲड करायचं आहे.
अगदी शिस्तीत करायचं, खूप घाई गडबडीमध्ये केलं ना तर त्याची टेस्टसुद्धा बिघडते आणि मग सगळा विचका होतो. आपल्याला जसं टेस्ट हवं असतं ना हॉटेल स्टाईल तसं मिळत नाही, त्यामुळं एकदम व्यवस्थित पेशंटफुली करायचं. बाकी किचन ओटा आवरायचा आहे, कारण हा पण रडायला लागला त्यामुळं मग, आणि मी पण शूट करते त्यामुळं थोडंसं ॲडजस्ट करून घ्या सगळ्या गोष्टी.
बस नाही ग्रेव्ही तुम्हाला अशी ग्रेव्ही अशी बस होईल ना?
बघूया. हां ठीक आहे. काय झालं बाळा?
काजू टाकून घेतो त्यात.
हो, उकळी आल्यानंतर याच्यामध्ये काजू जात आहेत. काजू घातल्यानंतर परत एकदा छान एकजीव केलं सगळा मसाला. आता याच्यामध्ये जाणार आहे तूप.
तूप.
हे करा, तर इथे तूप सुद्धा टाकलेलं आहे. तर बघू शकता किती छान झालेला आहे काजू मसाला. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. शेवटचे दोन मिनटं आपण याला झाकून ठेवूया आणि मग खाण्यासाठी तयार आहे. काजू मसाला तयार आहे. आम्ही आता जेवणाचा आस्वाद घेतो. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्की असं छान छान रेसिपीज करा. कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल, मजेत असाल. आणि आज आहे गोपाळकाला, तर आज छान असं फोटोशूट केलेलं आहे बाबूचं आमच्या. छान छान दोघांनी फोटोज काढले, जे तुम्ही व्हिडिओच्या शेवटी बघणारच आहात. बरं, माझ्या चॅनलवरती आता पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि अजूनही त्यामध्ये वाढ होत चाललेली आहे आणि आपली यूट्यूबची फॅमिली खूप मोठी होत आहे, याचा मला खूप छान वाटतं आहे, आनंदी आहे मी. आणि खूप जास्त प्रश्न असतात, बाबूशी रिलेटेड पण प्रश्न असतात. काल एका ताईंनी कमेंट केली होती, त्याच्यावरती मला बोलायचं होतं की बाबूच्या तब्येतीची चौकशी केलेली होती त्यांनी आणि त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्हाला काही हेल्प हवी असेल तर माझा मोबाईल नंबर त्यांना हवा होता. तर मोबाईल नंबर वगैरे या सोशल मीडियावरती शेअर करणं चुकीची गोष्ट आहे. आणि मदत म्हणजे काय हवी आहे मला मदत म्हणजे मला काय समजला नाही त्यांचा प्रश्न. तर जसं की याचं हॉस्पिटल असेल किंवा इतर गोष्टी असतील त्या आम्ही आमच्या स्वखर्चाने करतो आणि आम्हाला काही वाटत नाही आहे त्या गोष्टींचं, तेवढे आम्ही सक्षम आहोत. आणि याचं ऑपरेशन वगैरे या काही गोष्टी अजूनही डॉक्टरांनी काही सांगितलेल्या नाही आहेत, कारण ब्रेनचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं ऑपरेशन वगैरे करणं पॉसिबल नाही आहे त्याचं. म्हणजे कुठलंही हर्ट जसं ट्रान्सप्लांटेशन करू शकतो आपण तसं ब्रेन ट्रान्सप्लांटेशन वगैरे काही नाही आहे आणि तो कुठे अवेलेबल होईल असं मला काही वाटत नाही आहे. I don't have any idea.
आणि जे आहे त्याच्यामध्ये मी सुखी आहे, कारण की मला कुठलंही रडत खडत सिंपत्तीसाठी याला घेऊन व्हिडिओज करायचे नाही आहेत, अजिबात करायचे नाही आहेत. जे आहे त्याच्यामध्ये मी समाधानी आहे आणि मला छोटी मुलगीसुद्धा आहे आणि तीसुद्धा खूप ॲक्टिव्ह आहे. आणि हा जसा कसा असेल स्वामींच्या कृपेने होईल तो चांगला, याची मला पूर्ण खात्री आहे. स्वामी सेवा चालू आहे आणि सध्या मी मुद्दामच याची ट्रीटमेंट थांबवलेली आहे, कारण मला रिझल्ट दिसत नाही आहे आणि ह्याची थोडी तब्येत जी आहे ती डाऊन डाऊन होत होती सतत ट्रीटमेंट चालू असल्यामुळे, कारण तो आता जवळपास पाच वर्षाचा होत आलेला आहे आणि अजूनही मला जसा फरक हवा होता तसा मिळालेला नाही आहे. थांब बाबू. तर माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीला एकच म्हणेन मी, तुम्ही जेवढी काळजी दाखवतात, जे प्रेम दाखवतात ते अमूल्य आहे आणि ते असंच मला मिळत राहू दे एवढं मी म्हणेन. आणि मला दुसरी गोष्ट आणि मला हे सांगायचं होतं तुम्हाला सगळ्यांना की माझा मोबाईल नंबर वगैरे या सगळ्या गोष्टी मी सोशल मीडियावर नाही देऊ शकत, त्यामुळं प्लीज मोबाईल नंबर वगैरे काही गोष्टी असतील त्याची हे करू नका. तर मोबाईल नंबर मागितलेला होता एका सबस्क्रायबरने आपल्या. बाबू काय झालं? ओम श्री स्वामी समर्थ. हे बाई बासरी कशी वाजते, हे बघ कसं वाजलं, कसं वाजते. नंबर मागितलेला होता किंवा या मदतीसाठी त्यांचा हात पुढं केला होता त्यांनी. तर खरंच फ्युचरमध्ये सध्या तशी काही परिस्थिती नाही आहे की मला काहीतरी मदत हवी आहे. खरंच जर का मला मदत हवी असेल, हा खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे यूट्यूब म्हणजे म्हणजे जगभरातली लोकं मला बघत असतील यूट्यूबच्या माध्यमातून. आणि खरंच तसं काही असेल की बाबा काहीतरी करून आपल्याला ही गोष्ट पॉसिबल होणार असेल, याच्या आयुष्याच्या आयुष्याचं भलं होणार असेल, म्हणजे कोणती तरी एखादी ट्रीटमेंट असेल आणि त्याच्यासाठी मला पैसे हवे असतील जे मी अफोर्डेबल नसतील माझ्यासाठी, असं काही जर मला सजेस्ट केलं डॉक्टरांनी, जर कधी फ्युचरमध्ये ब्रेन चेंज करण्यासाठी काहीतरी ऑपरेशन ट्रीटमेंट अवेलेबल झाली, माझ्यापर्यंत ती पोहोचली आणि तर जर मी तो खर्च करण्यासाठी सक्षम नसेल तर हा यूट्यूब हा इतका मोठा प्लॅटफॉर्म आहे, जगभरातले लोकं मला बघत आहेत, तर मी नक्कीच तेव्हा मदत मागेन. सध्या तशी काही अपेक्षा माझी नाही आहे. प्लीज तेवढं तसं काही मदत वगैरे हवी आहे मला असं काही समजू नका. मी यूट्यूब यासाठीच चालू केलेलं आहे की मी सतत फक्त याला सांभाळायचे आणि याच्यामध्येच राहायचे, थोडे डोक्यातले विचार कमी व्हावे आणि आपली पॉझिटिव्हिटी दिसावी इतरांनासुद्धा. अर्थातच मी पॉझिटिव्ह आहे पहिल्यापासून, हा जन हा जन्म झाला याचा तेव्हापासून मी पॉझिटिव्हच आहे. सुरुवातीच्या काही दिवसांसाठी सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये थोडं थोडंसं मला कळत नव्हतं की मी ही परिस्थिती कशी हँडल करणार आहे, पण त्याही काळामध्ये मी पॉझिटिव्हलीच घेतलेलं आहे सगळ्या गोष्टी. आणि <clears throat> शक्यतो मी खचून जाणारी किंवा हरणारी वगैरे मुलगी नाही आहे आणि <laughs> या सगळ्या गोष्टी आहेतच. जसं मी आहे तसं तुम्ही मला ॲक्सेप्ट करणार असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा आणि इतरांना माझे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला सजेस्ट करायचं असेल तरच ते शेअर करा. बाकी चालू राहील सगळ्या गोष्टी, मला जे वाटेल ते मी बोलत राहीन, कारण ही एक चांगली गोष्ट होती की त्यांनी मला विचारलेलं आहे मदत वगैरे, पण मोबाईल नंबर वगैरे मी इथं शेअरच करू शकत नाही, खूप लांबची गोष्ट आहे ती. आणि अशा प्रकारे सगळ्या गोष्टी असतात. सोशल मीडिया खूप व्यवस्थित हँडल करण्याची गोष्ट आहे. सोशल मीडिया खूप व्यवस्थितपणे हँडल करण्याची गोष्ट आहे. काही जण खरंच पॉझिटिव्हली घेणार, काही जण काही त्याचा चुकीचा अर्थ काढून आपले म्हणजे आपण फक्त चॅनल याच्यासाठी चालू केलेलं आहे की ह्या दोघांच्या छान छान गोष्टी असतील किंवा आमच्या फॅमिलीचं जे काही बॉन्डिंग असेल किंवा मी कशी आहे, Mee Snehal हे माझ्या चॅनलचं नाव आहे आणि ऑल अबाउट माझ्याबद्दल हे चॅनल आहे. आणि असंच ते बघत राहा, आवडत असेल तर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून जा. आणि अशी आपली जे काही खरं मत असेल, स्पष्ट मत असेल ते आपल्या चॅनलवरती दिसत राहील. उगाचच गोड गोड बोलणं वगैरे आपल्या काही बसची बात नाही आहे, त्यामुळं जे आहे तसं ॲक्सेप्ट करा. जाता जाता एकच सांगेन की तुम्ही खूप छान प्रेम करता आपल्या चॅनलवरती, छान छान आवडीने व्हिडिओज बघता तुम्ही, छान छान कमेंट्स करता. तर त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मोबाईल नंबर न मागता तुम्हाला जे काही सांगायचं असेल, बाबा इथे या एरियामध्ये हे हॉस्पिटल आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करा, तिथे दाखवून घ्या, तिथे मला वाटतं की तिथे होईल, अशा गोष्टी असतात किंवा सजेशन असतात ते देऊ शकता. फोन नंबर वगैरे मी सोशल मीडियावरती नाही देऊ शकत, कधीही देणार नाही. त्यामुळं प्लीज त्या गोष्टीचा राग वगैरे मानू नका. तुम्हाला जे काही सजेशन करायचं असेल किंवा काही घरगुती उपाय असतील ते मग तुम्ही मला सांगा, मी त्याच्यावरती थोडा अभ्यास करेन आणि मग ते मी याच्यावर करेन. कारण हा ही काही कोणती प्रयोगशाळा नाही आहे प्रयोग करायला. असंही माझं मत एक असतं की डॉक्टरही खूप काही काही सांगतात, खूप वेगवेगळ्या डॉक्टरांना भेटलेली आहे मी पाच वर्षामध्ये. काही चांगले असतात, काही वे मला आवडत नाही म्हणजे त्यांचं, कारण की प्रत्येक गोष्ट काही मला पटेल किंवा ती खरंच असेल असं काही नाही आहे. त्यामुळं वेगवेगळे अनुभव आहेत मला आलेले. त्यामुळं इथे सोशल मीडिया आहे, तिथेसुद्धा बरेच लोक असतात, वेगवेगळ्या पद्धतीचे माणसं इथे मला भेटणार आहेत आणि त्या गोष्टी हँडल करण्यासाठी मी नेहमीच तयार असेन. बाकी जे काही असेल ना, तुमचे कमेंट्स असतील, तुमचे सजेशन असतील ते नक्कीच तुम्ही देत चला. काही वाटलं तर मी असा वेगळा व्हिडिओ स्पेशल त्याच्यावरती बनवेनच. Thank you. बाबू पण झोपलेला आहे, माझी बडबड ऐकली, त्याला वाटलं मी अंगाईच गाते की काय. तर व्हिडिओ इथेच थांबवते, याला झोपवते. पुन्हा भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन उद्या. तोपर्यंत टाटा, बाय बाय.